तो महाराज करा तुम काही टेन्शन मत लो कला, हम भी तमार विचार करा कर मन आश्वासन दिले आज वो.
देखो बापूजी, मग आज अभ्यास पूर्ण अभ्यास चालूच मारो ये पर आणि जे काही मराठा समाजाना बी कुणबी करंतानी सरसकट वो जे काही ऍक्शन लिधे आज, म्हणजे वो सरकारेर बी अभिनंदनच करणू लागे, परंतु आपणे न्याय सारू सवारेती आंदोलन मार चालू हे वाळो की बंजारा समाज एसटी प्रवर्गम लेणू.
बिलकुल शंभर टक्का करतो.
हा.
मग उशी तम तम जर समजा वटाय बोजा मग तमन सभा आयवा दी दी महिन्याना नांदेड पीएम आरोच वतच घोषणा करेल करू, फक्त तम वटा आवाज वटा मग तमार लारू छु.
हा. शंभर शंभर टक्के मग उपोषण सुद्धा बेशाळो आप काहीच मग माघार लेवाळो शे.
बिलकुल. बिलकुल आजो तू.
हा, फक्त તમારા આशीर्वाद रे दो. समाज ओके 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 बापू.
बिलकुल शंभर टक्का असे. हम्म. हा, जागो बंजारा, जागो बंजारा, आप तरी जागो क.
ओके ओके ठीक छ बापू.
अनु नारा नारा लगा.
हो, ठीक छ, ठीक छ.
हा.
ओके, आणि તમારી થોડા व्हॉट्सअप इन बी छोडू छु बापूजी आप.
छोडा छोडा छोडा.
Okay okay.
आज गव्हर्नमेंट.